नमस्कार माऊली भक्तांनो, जय गजानन गुरु गजानन. आज आपण माऊली भक्ताला आलेला सुंदर अनुभव ऐकणार आहोत. तो अनुभव ऐकण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भक्ती कर प्रचिती येईल. जय गजानन. लहानपणी आजीचा हात धरून नाशिकला गोडे कॉलनीत Gajanan महाराजांच्या मंदिरात जाता जाता आणि आजीकडून श्री गजानन विजय ग्रंथ ऐकता ऐकता शालेय जीवन संपलं. पुढे इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळाली आणि मी हॉस्टेलमध्ये राहण्यासाठी घर सोडलं. तेव्हा आजीने तिची Gajanan महाराजांची पोथी माझ्या हाती ठेवली आणि मला प्रेम आशीर्वाद दिला. पोथी वाचत राहा, महाराजांना नमस्कार करीत राहा, ते तुझं रक्षण करते. तोच आजीचा आशीर्वाद पुढे फलद्रुप झाला. मनात Gajanan महाराजांची भक्ती प्रज्वलित होऊन Gajanan Maharaj जीवन जगण्याचा एक फार मोठा आधार झाला. शिक्षण झालं, लग्न ठरलं, तेव्हा कळलं माझा नवराही Gajanan महाराजांचाच भक्त आहे. मग काय, लग्न होऊन अमेरिकेत परताना प्रथम शेगावला जाऊन महाराजांचा आशीर्वाद घेऊन अमेरिकेत परतलो. मी सौ शुभदा विलास सावरगावकर गेली पस्तीस वर्ष अमेरिकेत राहते आहे. मागील चोवीस वर्ष न्यू जर्सी येथे स्थायिक आहे. श्री गजानन विजय ग्रंथा श्री दासगणू महाराजांचे जे शब्द आहेत, सारखा मिळे सारख्याशी, पाणीच मिळे पाण्याशी, विजाती द्रव्याशी समरसता होणे नाही, त्याचा प्रत्यय अमेरिकेत आल्यावर आला. ज्याच्या अंगी Gajanan महाराजांच्या भक्तीचं पाणी वाहत आहे असे बरेच भक्त आम्ही एकत्र आलो. दर गुरुवारी आम्ही एकवीसच्या ग्रुपमध्ये श्री गजानन विजयचं एकवीस अध्यायाचं पारायण पूर्ण करतो. माझा नित्याचा नामजप आणि मनात आलं की पोथीचं पारायण करून Gajanan महाराजांच्या सानिध्यात राहण्याचा प्रयत्न सुरूच असतो. मधून मधून Gajanan Maharaj लहान मोठे अनुभव देऊन भक्तिगंगेत भिजण्याचा आनंद प्राप्त करून देत असतात. अलीकडेच काही महिन्यापूर्वी तर विलक्षण घडलं. सकाळच्या सहाच्या सुमारास जाग आली. बाहेर उजाडत होते. डोळे उघडले तर समोर साक्षात Gajanan Maharaj. क्षणभर वाटलं आपण स्वप्नात तर नाही. मी स्वतःला चिमटा काढला. मी पूर्ण जागी होते. ताडकन उठून बसले, नमस्कार केला अन महाराज दिसेनासे झाले. कदाचित कदाचित सांगून गेले, भक्ती कर प्रचिती येईल. कारण पुढे प्रचिती आलीच. संकट समयी महाराजांनी रक्षण केले तसं ते सांगते. मात्र तत्पूर्वी संदर्भासाठी बृह महाराष्ट्र मंडळाविषयी थोडी कल्पना द्यावी लागेल.
आम्ही दोघेही बरेच वर्ष बृहन्महाराष्ट्र मंडळ बी एम एम व अमेरिकेतील स्थानिक महाराष्ट्र मंडळासोबत काम करीत आलो आहोत, काम करतो आहोत. बी एम एमशी संबंधित विविध कमिट्यांवर आम्ही दोघं कार्यरत आहोत. त्यामुळे दर दोन वर्षांनी विविध ठिकाणी होणाऱ्या अधिवेशनाला आम्ही आवर्जून उपस्थित असतो. या अधिवेशनात प्रामुख्याने उत्तर अमेरिका, कॅनडा, भारत आणि इतर देशांमधून सुमारे पाच सहा हजार मराठी लोक उपस्थित असतात. छान कार्यक्रम असतो. मी सध्या बी एम एमद्वारा प्रकाशित होणाऱ्या मंथली न्यूजलेटरची लीड एडिटर आहे. सत्तावीस जून ते तीस जून दोन हजार चोवीस या बृहन्महाराष्ट्र मंडळाने सॅन होसे, कॅलिफोर्निया येथे अधिवेशन घेण्याचं ठरविलं. अर्थातच अधिवेशनाला जाण्याचं आमचंही ठरलं. न्यू जर्सीच्या न्यूयॉर्क विमानतळावरून सॅन फ्रान्सिस्कोला जाण्यासाठी बुधवार दिनांक सव्वीस जून दुपारी दोन वाजता विमान होतं. सकाळीच घरून निघायला हवं होतं. निघताच सुखरूप प्रवासासाठी देवासमोर प्रार्थनेसाठी उभे झाले. गजानन महाराजांसोबत स्वामी समर्थांनाही हात जोडले. मनोभावे प्रार्थना केली आणि घराबाहेर पडलो. गाडीत गजानन महाराजांचा नामजप सुरू झाला. काही वेळ झाला आणि आतून जाणवायला लागलं की आज महाराज काही वेगळं सुचवितायत, वेगळे संकेत मिळतायत. आम्ही वेळेवर न्यूयॉर्क एअरपोर्टला पोचलो. आम्ही वेळेत न्यूयॉर्क एअरपोर्टला पोचलो. चेक इन वगैरे सोपस्कर होऊन गेटपाशी आलो. विमान वेळेवर होतं. बोर्डिंगही वेळेवर झालं. प्लेननी गेट सोडलं. प्लेन धावपट्टीला लागलं. इकडे माझा नामजप सुरूच होता. धावपट्टीवर पायलटने घोषणा केली की शेवटच्या ओके सिग्नलची वाट पाहत आहोत. त्यानंतरही बराच वेळ झाला, पण प्लेन काही सुटेना. का वेळ होत आहे असा प्रश्न मनात आला. मनात महाराजांचं चिंतन सुरू झालं. यात महाराजांची काही योजना असावी असं मनात येऊन अचानक ओवी आठवली. श्याम सिंगाला महाराज म्हणाले होते, थोडं थांबून जा, तुम्हा प्रापंचिकांना आपलंच व्हावंसं वाटतं. या ओवी पाठोपाठ मनात विचार आला, चला महाराजांच्या इच्छेने होऊ द्या. मी पुन्हा नामस्मरणात मन गुंतविण्याचा प्रयत्न करू लागले. इतक्यात घोषणा झाली की प्लेनचे लँडिंग गिअर फेल झाल्याकारणाने प्लेन पुन्हा गेटकडे नेत आहोत. ते ऐकताच प्रत्येकाच्या मनात आलं, प्लेन तसंच उडालं असतं तर? तिकडे लँड होताना काहीही होऊ शकलं असतं. या कल्पनेनेच प्रत्येकजण मनातून हादरून गेला. आमच्यासाठी सद्गुरू कृपेने संभाव्य संकट टळलं होतं. विमानाला लँडिंग गिअर फिक्स केल्यानंतर आम्ही एका तांत्रिक संकटातून बाहेर आलो. भरपूर वेळ झाला होता. आता एक नैसर्गिक संकट समोर होतं. अंदाजानुसार त्या संध्याकाळी न्यूयॉर्कला वादळ होणार होतं. वादळानंतर संध्याकाळी साडेसहाला पुन्हा त्याचं प्लेनमध्ये बोर्डिंग झालं. विपरीत हवामानापुढे हवामानामुळे खूप विमान धावपट्टीवर उभी होती. आमच्या विमानाच्या पायलटने घोषणा केली.
फायनल ओके मिळताच विमान निघणार. पण ही घोषणा होऊनही दीड तास झाला तरीही विमान तिथेच. हवेत बराच एअर टर्ब्युलन्स अजूनही होता, त्यामुळे उडणे सुरक्षित नव्हते. अशाच बराच वेळ झाला आणि पायलटने घोषणा केली की फ्लाईटची क्रूची ड्युटीची वेळ संपली आहे आणि एफ ए एच्या नियमानुसार नवीन स्टाफ येऊन आता विमान उडू शकेल. वैमानिक सह वैमानिक तत्सम अधिकारी यांच्यासाठी फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशनद्वारे सुरक्षित वाहतुकीसाठी नियम. त्यानंतर खरं तर रात्री साडे अकराला विमान रिशेड्यूल झालं, पण प्रत्यक्षात हवेतील धोका टळून उड्डाण करायला आम्हाला घड्याळात रात्री दीडची वेळ पाहावी लागली. विमान उडालं आणि आम्ही घोष केला, गणपती बाप्पा मोरया. सॅन फ्रान्सिस्कोला तेथील वेळेनुसार गुरुवारी सकाळी चार वाजता सुखरूप लँडिंग झालं. विलासनी आमची बॅग बाहेर पडण्यासाठी लाईनमध्ये नंबर लावला. मी तिथे उभे होते. इतक्यात माझ्या पुढील रोमधील अमेरिकन पॅसेंजरने त्याची हार्डकव्हर दणकट बॅग हाताने खाली घेण्याचा प्रयत्न केला, पण ती बॅग सरळ खाली न येता दाणकन माझ्या डोक्यावर आपटली. मी वेदनांनी कळवळले. डोके धरून मटकन खाली बसले. कर्मचाऱ्यांची धावपळ झाली. त्यांनी बर्फाची पिशवी आणून डोक्यावर धरली. दोन तीन ठिकाणी टिंगूळ आलं. मला व्हीलचेअरवरून खाली बाहेर घेण्यात आलं. लगेच चेकअप झालं. डॉक्टर म्हणाले थोडक्यात निभावलं, अन्यथा फार मोठं नुकसान होऊ शकलं असतं. त्यानंतर माझं मन शांत झालं. सकाळपासूनची मनाची जी घालमेल होत होती ती थांबली आणि लक्षात आलं आज काहीतरी होणारच होतं. पण महाराजांनी आणि स्वामींनी सर्व थोडक्यात निभावलं होतं. अधिवेशन छान पार पडलं. आम्ही सोमवारी घरी परतलो. देवाचे आभार मानन मानले. लगेच गुरुवारी आमची पोथी वाचनाला मला योगायोगाने तिसरा अध्याय आला. जानराव देशमुखाचे गणांतर महाराजांनी टाळले. वाचता वाचताच मला खूप रडायला आलं. सकाळी पूजेसाठी विलासने आणून दिलेली फुलं मी सर्व देवांना वाहिली होती. मनात आर्त भाव जागृत झाला होता. नैवेद्य दाखवून आरती सुरू करणार तोच प्रथम Gajanan Maharaj, लगेच रेणुका माता आणि पुढे विठ्ठल या तिन्ही फोटोवरील फूल क्रमश खाली आली. माझ्यासाठी तो विलक्षण संकेत होता. सद्गदित अंतकरणाने मी पुन्हा देवाला हात जोडले. भक्ती कर प्रचिती येईल हा विश्वास महाराजांनी मनात दृढ केला होता. त्या दृढ विश्वासाने माझ्या ओठी सहज शब्द आले, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. गण गण गणात बोते. माऊली भक्तांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. आनंदी राहा, दुसऱ्यांनासुद्धा आनंदी ठेवा आणि माऊलीचे नामस्मरण सतत करत राहा. जय गजानन, गुरु गजानन.